नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण बघणार आहोत की आपल्या लाडक्या बहिणींचा हप्ता केव्हा भेटणार, नोव्हेंबर महिन्याची तारीख आणि थेट माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमामधून. मंडळी, लाडक्या बहिणींना आता काय त्या हप्त्याबाबत मोठी अपडेट समोर येत आहे. बघा, महायुती सरकारच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबरचा हप्ता अजून जमा न झाल्याने लाभार्थी चिंतेत आहे. हे पैसे कधी मिळणार असा सवाल सर्व लाडक्या बहिणींच्या मनात आहे. त्याबद्दल महायुती सरकारच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरुवातीपासूनच खूप बोलबाला आहे. मंडळी, कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असलेल्या राज्यातील महिलांना महायुती सरकारतर्फे दर महिन्याला 1500 रुपये देण्यात येतात. गेल्या वर्षी म्हणजे जुलै 204मध्ये सुरू झालेल्या योजनेचा आतापर्यंत 2 कोटीपेक्षा अधिक महिलांना लाभ घेतला असून दर महिन्याला त्याच्या खात्यात हे पैसे जमा होतात. या योजनेचे काही गैरप्रकार झाल्याचे समोर आल्यानंतर सरकारकडून पडताळणी सुरू करण्यात आली. त्याच अंतर्गत पात्र लाडक्या बहिणींना eKYC करण्यास सांगण्यात आले. त्याची मुदतही आता वाढवून 31 डिसेंबरपर्यंत, 31 डिसेंबर 2025पर्यंत करण्यात आली आहे. मात्र दर महिन्याला लाडक्या बहिणींना मिळणाऱ्या पैशाबद्दल आता नवी अपडेट आता समोर आली आहे. मंडळी, बघा, नोव्हेंबर महिना सुरू होऊन संपला आहे, आता जवळपास संपायच्या मार्गावर आला. आज 20 तारीख उजाडून गेली तरी आज 22 तारीख आहे. राज्यातील लाडक्या बहिणींना अद्याप या महिन्याचा हप्ता मिळालेला नाही. या महिन्याचे 1500 रुपये काही लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झालेले नाही. त्याचबद्दल आता मोठी अपडेट समोर आली आहे. मंडळी, लाडक्या बहिणींना दर महिन्यात 1500 रुपये देण्यात येतात. मात्र नोव्हेंबर महिना सुरू होऊन 20 दिवस झाले. आता महिन्याचा शेवट जवळपास यायला लागला तरी खात्यात पैसे जमा न झाल्याने लाडक्या बहिणी अस्वस्थ झाल्या आहेत. त्यांच्या याच हप्त्याबाबत अपडेट मोर आली आहे. लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा शेवटचा आठवड्यात या योजनेचा या महिन्याचे पैसे मिळणार आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे.
नोव्हेंबर महिना सुरू होऊन 19 दिवस उलटून गेले. आजही 22 तारीख आली तरी नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याबद्दल कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नव्हती. सध्या राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांचे पडघम वाजत असून आचारसंहितेच्या काळात महिलांच्या खात्यात पैसे येणार की नाही, असा प्रश्न उपस्थित केला जात होता. मात्र आता लाडक्या बहिणीच्या खात्यात लवकरच हे पैसे जमा केले जातील, अशी चर्चा सुरू आहे मंडळी. त्यानुसार निवडणुकीच्या आधीच लाडक्या बहिणींना पैसे मिळण्याची चिन्हे आहेत. नोव्हेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात महिलांना पैसे देण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मात्र त्यांची अधिकृत तारीख काही अद्याप जाहीर झालेली नाही. त्यामुळे हे पैसे कधी मिळतात याकडे पात्र लाडक्या बहिणीचे लक्ष लागले आहेत. फक्त आता eKYC मुदत त्यांनी वाढवली आहे. दरम्यान लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळवण्यासाठी eKYC करणे अनिवार्य आहे. ही प्रक्रिया पूर्ण केली नाही तर त्यापुढे संबंधित महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही. यासाठी आधी 18 नोव्हेंबरपर्यंत मुदत होती. मात्र लाखो महिलांची eKYC न झाल्याने ही मुदत वाढवण्यात आली असून आता 31 डिसेंबर 2025पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. तारीख लवकरच समोर येत आहे मंडळी. आल्यानंतर मी तुम्हाला आमच्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये सांगणार आहे. तोपर्यंत ही माहिती आली समोर. धन्यवाद.